हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि ही जी सगळी गडबड आहे ती संक्रांतीच्या तयारीची आहे. इथं सगळ्याच गोष्टी नाहीत मिळाल्या बरं का, म्हणजे आपल्याकडं कसं आदल्या दिवशी भोगी आहे त्याची भाजी वगैरे, तर आम्हाला काही एवढं सगळं मिळालं नाही, पण जे आहे त्याच्यामध्ये काम चालवून दिलं, कारण सगळंच नव्हतं.
But okay.
आपल्याकडं प्रत्येक भाजी मिळते पण तशी इथं नव्हते, नाहीच आहे. त्याच्यामुळं काय जी मेन शेंग सोला असते, शेंग शेंगा असतात त्याच नाही मला मिळाल्या. बाकी ज्या भाज्या होत्या त्यामध्ये भाज्या बनवून घेतल्या. आता दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. ही जी तयारी आहे सगळं घरातलं आवरलं, स्वयंपाक वगैरे बनवला. त्यानंतर मग आमची तयारी झाली ती म्हणजे मंदिरात जाण्याची. तर ही जी ग्रीन कलरची साडी आहे ती मला कोलॅबरेशनची होती, पण खूप सुंदर साडी होती. म्हटलं संक्रांतीच्या मुहूर्तावर घालावी, हिरवा कलर आहे त्याच्यामुळे, त्यामुळे ती ओपनिंग व्हिडिओ देऊन ती तशीच ठेवलेली. सकाळी लवकर उठले, घरातलं सगळं आवरलं, स्वयंपाक बनवला. त्यानंतर श्रीला आंघोळ घालून झोपवलं की श्री जास्त वेळ झोपतो, मग असं ठरवलं की श्रीला आंघोळ घालून झोपवावं. मग बारा वाजता श्रीला आंघोळ वगैरे घातली, त्यानंतर त्याला झोपवलं. तो खूप वेळ झोपला, जवळजवळ दोन अडीच तास तर झोपलाच. आणि त्यानंतर मग माझं आवरायला सुरुवात केली. आता काहीच नाही, सिम्पलसा लुक केलेला आहे. मी ह्यांना वेलकमला देण्यासाठी गुलाबाचे फुलं आणलेले, पण ते विसरले, मग त्याचा आज उपयोग झाला केसामध्ये लावण्यासाठी. त्यानंतर मी बाहेर गेलते झुमके आणण्यासाठी, ते झुमके आणले. बाकी सगळ्या ह्या घरातल्याच गोष्टी आहेत, म्हणजे ज्या माझ्याकडे ऑलरेडी आहेत त्या. आणि हे सगळं घेऊन मग छानसा लुक केला, जो की खूप सुंदर दिसत होता. शॉर्ट स्वीट सिम्पल होता आणि मलाही खूप आवडला. आता आम्ही इथे सगळ्याजणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून एकत्र राहतो, त्यामुळे प्रत्येकाची पद्धत परंपरा वेगळी आहे. तर चला आता मंदिरात जाऊयात, बाकी तयारी झाली.
फायनली गाईज मी रेडी झालेले आहे. हे सुंदर असं संक्रांतीचं ताट आणि आमच्याकडे विडे वगैरे सुद्धा घेतले जातात, तर ते हे सामान मी मंदिरातच विडे घेणार आहे. आणि आता थोडंसं फोटोशूट करते ह्यांच्यासोबत. श्री झोपलाय तोपर्यंत, त्यानंतर हे श्रीजवळ बसतील आणि मी जाईल. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत.
यावेळेस फौजी सोबत आहे तर म्हटलं छान असं रील शूट करावी दोघांची, संक्रांत स्पेशल पण होईल, साडी पण वेअर केलेली आहे आणि हे पण आहे. त्यानंतर मग थोडा टाईम होता बाकी येण्यासाठी, मग तोपर्यंत हे आमचं रील शूट करणं चालू झालं. खूप सुंदर रील्स आलेले आहेत, म्हणजे या ऑलरेडी मी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेले आहेत. हे साडीचं कोलॅबरेशन आहे तेही दिलेलं आहे. साडीही मस्त आहे, ब्लाऊजही छान आहे आणि ओव्हरऑल लुकच छान आहे, म्हणजे तो साडी वेअर केल्यानंतर येतो. हे ज्या आहेत त्या मंदिरात पोहोचल्यानंतर ज्या रील्स आहेत. त्यानंतर मग आमच्या दोघांच्या थोडे थोडे टेक घेतले, कारण आमचे हे खूप लाजत होते, कारण हे जे टेक्स होते ते खाली चालू होते आणि ते म्हणत होते नको आपण आल्यानंतर करूया. आणि मला माहिती आहे आल्यानंतर काय मग एवढं हे राहत नाही, कंटाळा येतो खूप. मी म्हणत होते ॲटलिस्ट थोडे तरी घ्या, आणि जेवढे आधी घेतलेले ना तेवढेच, त्यानंतर तर काय मग झालेच नाही. तर अशा प्रकारे आमचे छोटेसे टेक्स.
त्यानंतर मग मंदिरामध्ये आलो. आम्ही आधीच आलो होतो, या बाकी थोड्या लेट आल्या. आम्हाला मी म्हटलं ना थोडेसे व्हिडिओज वगैरे फोटोज काढायचे होते. त्यानंतर निघालो मंदिरामध्ये, कारण पहिलं देवाला वौसा द्यायचा आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी घ्यायचा. आता यातल्या बऱ्याच जणींची पहिली मकर संक्रांती होती, म्हणजे ह्या ज्या बाकी आहेत त्या सगळ्यांचीच पहिली होती, त्यामुळे त्यांना एवढं काही माहीतही नव्हतं. तर चला
म्हणजे ही ठेवायचं.
फोटो काढू का एक मिनिट?
मला बसायचं नाही, सगळ्यांना बोलवायचं, उठायचं नाही. आपलं झाल्याशिवाय पुन्हा भेटत नाही तर त्याने फोटो बिझी असतात. मी करते.
हळदी कुंकू द्या, मग काय दिवसभर इथंच बसू. तुम्हाला केलं का मी हळदी?
वा इकडे चिक्के आणले, इकडे म्हणलं चिक्के आणले.
तुला आवडते का? घे ना मग. काढा माझा पण एक.
यालाच लावायचं ना.
हा हा एक विडा दे तिच्या.
बाकी तुम्हाला
नंबर.
ए, तनिष साईड घे तुझा, चल चल बेटा.
ते
सायली, हा विडा कधी खाली ठेवायचा माहिती का?
थांबा, उकाने घ्यायचे
ही पानं आपण घेतलेली आहे ती तुळशीच्या पाया पडायचं, नवऱ्याच्या
तुळशीच्या पायाने पाया पडून.
आ इकडं बघा की.
पाया पडायचं.
पोरग आल्यावरती मला चालू होईल. तुळस कुठे आहे ग इथं?
देवबाना. राजू राजुरीच्या गणपतीला मोती लावले सवाई, राजुरीच्या गणपतीला मोती लावले सवाई, अक्षयचा स्वभाव शांत म्हणून वडिलांनी केले जावई.
देवाचा वौसा झाला त्यानंतर आमच्याकडे विडे घेण्याची पद्धत असते. आता प्रत्येक भागाची पद्धत वेगवेगळी असते. जे ते आपापले जे काही पद्धती असतात ते फॉलो करत होते. आता आमच्याकडे विडे घेतात. माझा पंचवीसचा विडा आहे. मला विड्यामधल्या सगळ्याच गोष्टी नाहीत मिळाल्या, म्हणजे ॲटलिस्ट मी सा जास्त करून तर घरूनच मागवल्या होत्या, पण ज्या राहिलेल्या होत्या त्या नाही मिळाल्या. मग आहे जेवढ्या होत्या तेवढ्यांमध्ये विडा घेतला. आणि त्यानंतर या सगळ्यांचं पहिली संक्रांत होती, त्यामुळे मग आमचं हळदी कुंकूही चालू झालं. मी म्हटलं ना, पहिलं देवाला ओवसलं, त्यानंतर आमच्या एकमेकींचं हळदी कुंकू चालू झालं. ओव्हरऑल सेलिब्रेशन छान झालं. श्रीने खूप छान सपोर्ट केला, म्हणजे मी त्याला बारा वाजता झोपवलं असेल आणि त्यानंतर आवरलं आणि एक वाजता गेलो. यायला मला जवळजवळ तीन वाजले असतील रिटर्न यायला, पण त्यामध्ये श्रीने छान झोपून घेतलेलं. मी यायच्या आधी फक्त दहा मिनिटच तो उठला असेल, त्याच्यामुळे मग काय जास्त टेन्शनचं काम नाही. श्रीनेही छान झोप घेतली, त्याच्यामुळे मग माझं सगळंच व्यवस्थित झालं. नाही तर तो रडायला लागला की कुठलीच गोष्ट व्यवस्थित होत नाही, म्हणजे मग कुठे लक्षच राहत नाही. तर असं आमचं छानसं संक्रांतीचं सेलिब्रेशन झालं. जवळजवळ आम्ही वीस पंचवीस जणी असेल, वीस पंचवीस जणींमधले वेगवेगळे पद्धती, वेगवेगळं हे आणि या सगळ्यांचं एकत्र मिळून सेलिब्रेशन झालं असं म्हणायलाही काही हरकत नाही. तर जे काही छोटे मोठे फोटोज क्लिक केलेले आहेत ते मी व्हिडिओच्या लास्टला तर देईनच. आणि ह्या ज्या आहेत त्या आमच्या छोट्याशा क्लिप्स.
तिळगुळ माझ्या आता पिशवीत तिळगुळ घे.
गडगड बोल.
गोड गोड बोला. बघू द्या, पाय पडू द्या. मोठे
अयो, एकाला मान मागितलं सगळे द्यायला लागले. वा वा वा, पडा.
आशीर्वाद येते ना ग चांगला तू. गरज आहे आशीर्वाद.
नांदा सौख्य बरे. याच्या पलीकडे काय देणार आहे? गुलाबजाम बिलाबजाम आणलेत का काय?
झालं का?
झालं.
माझ्या मोबाईलमध्ये.